कोल्हापुरातील कावळा नाका इथल्या ऐतिहासिक वारसा स्थळ असणाऱ्या रेस्ट हाऊसचं बांधकाम पाडण्यात आलंय. बेकायदेशीरपणे बांधकाम पाडणाऱ्या संबंधित विकसकावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना देण्यात आलं.
कोल्हापुरातील कावळा नाक्याजवळ ऐतिहासिक वारसा स्थळ असलेली रेस्ट हाऊसची इमारत आहे. चार हजार दोनशे अठ्ठ्याण्णव चौरस मीटरमध्ये असलेल्या या इमारतीचं काही बांधकाम Ramsina group L L P या विकसकानं महापालिकेची परवानगी न घेता पाडलंय असा आरोप करत बेकायदेशीररित्या हे बांधकाम पाडणाऱ्या विकसकावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना देण्यात आलंय. या विकसकावर गुन्हा दाखल केला नाही तर महापालिकेविरोधात न्यायालयात तक्रार केली जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी शिवसेनेचे उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, अवधूत साळोखे, राजेंद्र पाटील, संतोष रेडेकर, शशिकांत बिडकर, दिनेश साळोखे, प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, महेश उत्तुरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.